चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मग सांगतो. मग आलं बा बैलाजवळ. बघा आता त्याचे बैलाचे शेपटे किती वाढलेले आहे, त्याचे केस. तर मग शेपटाचे केस वगैरे कापले. बघा किती कसे कापले सांगा मला कमेंटमध्ये, कसे वाटले तुम्हाला. तर मग केली भाऊ बैलाची पूजा वगैरे. बघा तुम्ही मस्त तेल गिल लावल्या. त्याच्यानंतर मग बैलाच्या दोन्ही शिंगाला तेल लावले. मग म्हटलं पिल्लूला वाजव म्हटलं घंटी, गळ्यात घाल म्हटलं मस्त. मग घंटी वाजव जोऱ्या जोऱ्यात. मग घंटी वाजायला भिडला जोऱ्या जोऱ्यात मस्तपैकी. मग बैलाचे पाय गिय वगैरे लागल्यानंतर मग म्हटलं जरा मी धरतो. मग त्याच्यानंतर मग बाबा बी पाया लागले. मग जायच्या दुसऱ्या बैलाजवळ पूजा करायला आलं. मग बैलाजवळ पूजा गिजा केली बैलाची. बघा कशी केली, टिक्के बिक्के लावले लगे, अक्षदा गिक्षदा लावल्या लगे मस्तपैकी. हा कावरला होता खायला निरा. मग भाऊ त्याले दिलं खायले मस्तपैकी पोळी, मस्त भात पोळी मस्त चारली त्याले दोघायली पण. पाया गिया लागलो. मग त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर चाललो मग घरी बा. घरी घेतला हा राजा पा कसा करे, मी जिथं पण जातो राजा सांगत असते. सर्वांना गुड मॉर्निंग. बघा आता शेवटपर्यंत सांगतो तुम्हाला. मग आलो बा शेण वगैरे काढायला. बघा तुम्ही आता शेण काढायचं राहिलं होतं, तुम्हाला पुढे दाखवतो काय करतो. मग बैलाचे शिंग काढायचे होते, मस्त काढले, मस्त घासू घासू काढले द्यायचे. हा बैल लय डेंजर आहे, शिंग काढूच नाही त्याचा, कसाही काढला बा बडलो. मग त्याच्यानंतर आपल्याला जायचं होतं आपल्याला बैल चाऱ्या संघ. मग गाठला बा युवा, मग घेऊन चाललो मग चारायले. बघा तुम्ही आता निघालो. आज त्याच्या दिवस आज त्याला चारायला आणलं स्पेशल. बघा तुम्ही आता आमचं वावर बघा कसं आहे, कशी आहे पराठी कमेंटमध्ये नक्की सांगा, कशी वाटली तुम्हाला. तर मग चारून वगैरे चाललो मग घरी. मग बैलाची तयारी वगैरे करायसाठी लवकर घरी जायचं होतं. बैल गिजू पाजून झाले. मग आणलं भाऊ कुटार त्यांना टाक्यासाठी. बघा कुटार गिटार टाकलं. मग त्याच्यानंतर मग आणलं भाऊ बैल नदीवर धुयासाठी. बघा आमच्या इकडे नदी कशी आहे. हा येच नाही बैल आंघोळ करायसाठी. बाबा मस्त बैल धुयाले भिडले लगे, मा बैल येच नाही. मग काढली रांगोळी घरासमोर मस्तपैकी छान. मग बैल गेले सजवले. बघा कसे सजवले आम्ही, नॉर्मलमध्ये सजवले, साधं सिंपल सजवले, जास्त सजवले नाही. हो बैल पोळ्या अंधरे घेऊन बैल आम्ही बघा आमच्या हेट्यातले बैल घेऊन चाललो आम्ही. मग बघा कसे शांतते आराम आमचे चाललो, लोक कावर बावर करून नेतात. मग आलं बा बैल पोळ्यात. बघा आमच्या इकडला बैलपोळा कसा भरते, कमेंटमध्ये नक्की सांगा कसा भरला आमच्या इकडला बैलपोळा. यंदा कमी भरला. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा. ओके, धन्यवाद. सपोर्ट करा.